लहान मुलांसाठी सरकारतर्फे अनेक योजना आहेत ज्याबद्दल आपण माहिती घेत आहोतच, पण आता वेळ आहे गर्भवती महिलांसाठी योजना जाणून घ्यायची. गर्भवती महिलांसाठी शासनाने प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू केली आहे. या योजनेतून गर्भवती महिलेला सरकारकडून पाच हजार रुपये पर्यंतची आर्थिक मदत केली जाईल. ही योजना मुख्यत्वे गरीब, होतकरू आणि कष्टकरी महिलांसाठी असून त्यांना गर्भावस्थेत आराम मिळावा तसेच योग्य पोषण मिळून त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी सरकारकडून राबवली जाते. जर त्या महिलेचे हे पहिलेच अपत्य असेल तर ह्या योजनेचा लाभ त्या महिलेला घेता येईल. महिलांना ही रक्कम हजार, दोन हजार आणि तीन हजार या तीन टप्प्यात दिली जाते. हे तीन टप्पे कोणते हे जाणून घेण्यासाठी कॅप्शन नक्की वाचा. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेतून मिळणारे पैसे हे त्या महिलेच्या बँकेच्या खात्यात जमा केले जातील. जय महिला केंद्र किंवा राज्य सरकारच्या उपक्रमांमध्ये कार्यरत असतील अशा महिलांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा लाभ घेण्यासाठी गरोदर महिलेला गावातील अंगणवाडी केंद्राला भेट द्यावी लागेल. योजनेचे तीन हप्ते मिळवण्यासाठी तीन वेगवेगळे अर्ज करावे लागतील. प्रधानमंत्री मातृत्व योजनेविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि सर्च करा P M M V Y scheme.